श्री गुरूचरित्र कथासार अध्याय 37वा गृहस्थाश्रमातील आचारधर्म. या अध्यायाचे नित्यश्रवण अथवा वाचन केल्यास व्यवहार ज्ञान वाढेल, गृहस्थाश्रमात सुख लाभेल. चला तर अशा या दिव्य अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्धांना म्हणाले, मुनी, त्यानंतर श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी त्या विप्रांना आणखी काय सांगितले? सिद्ध म्हणाले, त्यानंतर श्री गुरूंनी त्यांना ब्राह्मणांनी गृहस्थाश्रमात कसे आचरण ठेवावे याविषयी सविस्तर निरूपण केले. ते म्हणाले, ब्राह्मणांनी गृहस्थाश्रमात असताना आपल्या घरात जळणाची लाकडे, दिव्यमणी, तूप, तीळ, कृष्णाजीन, लोकरीची वस्त्रे व काळे मांजर या गोष्टी संग्रही ठेवाव्यात. सारस पक्षी व धेनू पाळावी. त्यांच्या सदनात स्वतंत्र देवघर असावे, ते स्वच्छ असावे. तिथे देवपूजेचे सर्व साहित्य असावे. तिथे नित्य रांगोळी घालावी. उत्तम आसनावर बसून घरातील देवांची नित्य भावभक्तीने पूजा करावी. उदक, अग्नी, मानस, सूर्य, स्थंडिलस्थ प्रतिमा, यज्ञ, धेनू, ब्राह्मण, गुरु, शाळीग्राम ही सर्व विष्णूंची अधिष्ठाने आहेत. त्यांची गुरूंच्या आज्ञेनुसार विधियुक्त पूजा करावी. देव शास्त्रदृष्टीने योग्य दिशेस ठेवावे. त्यानंतर श्रीगुरूंनी त्या ब्राह्मणांना प्राणायाम, अंगन्यास, ध्यान, देवपूजेच्या साहित्यांची मांडणी, आवाहन, अभिषेक व मंत्रोच्चार यासह षोडोपचारे पूजन कसे करावे हे नीट समजावून सांगितले. मग त्याच अनुषंगाने फुलांचे प्रकार, देवपूजेसाठी कोणती फुले घ्यावीत, कोणती फुले घेऊ नयेत, कोणत्या देवांना कोणती फुले वाहावीत, कोणती वाहू नयेत, पुष्प अर्चनाची काय फले आहेत ते सांगितले. नमस्कार कसा करावा, केव्हा करावा, केव्हा करू नये, कोणाला करावा, कोणाला करू नये, कोण वंदनीय आहेत ते सांगितले. देवांना कसे संतुष्ट करावे, देवांची प्रार्थना कशी करावी, पूजा विसर्जन कसे करावे ते सांगितले. वैश्वदेवांचा विधी, अन्नदानाचे महत्त्व, अतिथींचे स्वागत कसे करावे, अतिथींच्या सेवेने काय पुण्यलाभ होतो, अतिथींची उपेक्षा केल्याने काय होते, भोजन करताना कोणते नियम पाळावे, मंडल कसे करावे, कोणत्या देवतांचे स्मरण करावे, कोणत्या दिशेला तोंड करून बसावे, भोजनाचे पात्र कोणत्या धातूचे असावे, पत्रावळीसाठी कोणत्या वृक्षाची पाने घ्यावीत, कोणती घेऊ नयेत ते सांगितले. मग आपोषण चित्राहुती, प्राणाहुती, मौन याविषयी सांगून कसे जेवावे, किती वेळात जेवावे, जेवताना किती घास घ्यावेत, घास किती मोठा असावा, कोणाच्या संगतीत जेवावे, जेवताना कसे बसावे, कसे बसू नये, कोणत्या स्थानी जेवू नये, जानवे कसे ठेवावे, अन्न उष्टे कधी होते, जेवताना दीप का प्रदीप्त ठेवावा, स्वतःच्या पत्नीसाठी अन्न अवशिष्ट न ठेवल्यास कसा दोष लागतो यावर यथार्थ विवेचन केले. पाणी कसे प्यावे, कसे पिऊ नये, कुठले पाणी प्यावे, कुठले पिऊ नये, कोणत्या ठिकाणी पाणी पिऊ नये, जेवताना कोणते वस्त्र नेसावे ते सांगितले. जेवल्यावर आधी चूळ भरावी, मग हात धुवावे, मुखप्रक्षालन करावे, दात घासावे असा क्रम सांगितला. काय खावे, काय खाऊ नये, तिथी, वारी, दिवसा, रात्री कोणते अन्नपदार्थ निषिद्ध असतात, कोणते दूध वर्ज्य असते, पर्जन्यकाळी कोणते पाणी धोक्याचे असते, कोणते अन्न शिळे असते, कोणाच्या स्पर्शाने अन्न अग्राह्य होते, तांबूल कोणी भक्षण करावा, कोणी करू नये, तांबूल तयार करताना पान कसे घ्यावे, तांबूल व सुपारी यांचे गुणदोष काय आहेत, भोजनानंतर काय करावे, झोपण्याची खाट कशी असावी, ती कोणत्या लाकडाची असावी, ती विणण्याचे शुभ मुहूर्त व अशुभ वार कोणते, त्याची काय फले आहेत, कुठे कसे निजावे, कुठे निजू नये, रात्री शयन करताना कोणती स्तोत्रे म्हणावी, स्त्रीसंग केव्हा करावा, केव्हा करू नये, स्त्रीसंग करताना कोणती काळजी घ्यावी, स्त्रीसंगाच्या वेळी पती आणि पत्नी यांच्या मानसिकतेचा गर्भावर काय परिणाम होतो वगैरे सूक्ष्म विचारही सांगितला. श्रीगुरु त्या ब्राह्मणांना म्हणाले, अहो, अशा प्रकारे गृहस्थाश्रमात विवेकयुक्त, विचारपूर्वक व शास्त्रविधीला अनुसरून वागणारा मनुष्य देवांनाही वंद्य होतो. त्यांना धन, मान, यश, सिद्धी, आयुष्य, आरोग्य आणि उत्तम संततीचा लाभ होतो. ते ऐकून त्या द्विजवर्यांनी अत्यंत कृतज्ञतेने श्रीगुरूंचे पाय धरले व म्हणाले, स्वामी, तुम्ही खरोखरच उद्धारकर्ते आहात. तुम्ही मला ज्ञान देऊन माझे अज्ञान दूर केलेत, त्यामुळे मी धन्य झालो. आता यापुढेही अशीच कृपादृष्टी ठेवा. तो त्यांचा मनोभाव जाणून श्रीगुरु अतिशय प्रसन्न झाले. त्यांनी त्यांना आशीर्वाद दिला. म्हणाले, विप्रवर्य, आता तुम्हाला भिक्षा मागावी लागणार नाही. तुमचे सर्व मनोरथ पूर्ण होतील. तुम्ही व तुमची मुलेबाळे सुखात आनंदात राहतील. सिद्ध म्हणाले, नामधारक, श्री गुरुचरित्र हा ग्रंथ इतका प्रभावी आहे की याच्या श्रवण पठणाने अज्ञानाचे निरसरण होऊन मनुष्य ज्ञानी होतो. त्याला सर्व अभीष्ट प्राप्त होते, त्याचे कल्याण होते. अशा प्रकारे श्री गुरूचरित्र कथासार यातील अध्याय 37वा समाप्त होत आहे. धन्यवाद.